हॅलो.
हॅलो.
हां ताई, बोला ना.
तुम्ही सुनीता राजपूत का हो?
नाही नाही, मी त्यांची सूनबाई बोलतेय. त्या बाहेर गेल्यात जरा. मी कॉल घेतला तर चालेल का तुम्हाला?
हां चालेल, सांगा त्यासनी एवढं चालल्यानंतर.
ओके ओके ओके, ठीक आहे, चालेल. मी सांगते त्यांना कॉल करायला.
हां हां, अनुभव शेअर करायचा होतो आम्हाला.
ओके ओके, करू शकतात तुम्ही शेअर अनुभव. कॉल रेकॉर्ड होतोय. मी आईंना सांगेन की म्हणून तुम्ही ऐका त्यांचा अनुभव नंतर.
हो. हां हां, चालते चालते. आम्ही तासगाव तालुक्यातून बोलतो.
हं, हं. हां, बोला ना.
हां, नाव नाही सांगत मी.
बरं बरं बरं, चालेल.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी सगळ्या भक्तांना माझा नमस्कार. मी पहिल्यांदा असं म्हणजे की नाही हे करतो, त्यामुळे का नाही मला जास्त असं मराठी बोलता येत नाही ना.
हो हो. नाही नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीने अनुभव शेअर करा.
हां हां, चालते चालते. मला काय झालं होतं माहिती आहे की एक वेळा दवाखान्यात गेलतो मी.
अच्छा.
हां, आणि दवाखान्यात गेल्यानंतर माझ्या छातीत दुखालतं हो.
अरे बापरे! हां हां, बोला ना, काय झालं?
हां, तुला सांगताना असं रडू येते हो.
अरे अरे, रडू नका ताई, तुम्ही अनुभव शेअर करा. शांत व्हा पहिले तुम्ही.
हॅलो.
हां हां, बोला ना ताई, बोला.
हां, मग माझ्यासोबत कोण नव्हतं हो. मग दवाखान्यात गेल्यानंतर छातीत लय दुखायला. छातीत दुखायल्यानंतर मी म्हटलं आता काय करायचं, कोण नाही माझ्यासोबत, इतकी दुखायला. मग मी असं समोर का नाही दवाखान्यात गेलतो मी.
हां.
दवाखान्यात गेल्यानंतर मग छातीत दुखायला आणि डाव्या साईडला का नाही असं खाली असं छातीच्या खाली दुखायला.
अरे बापरे!
दुखायल्यानंतर हा कोण नव्हतं माझ्यासोबत म्हटल्यानंतर मी स्वामी समर्थाचं नाव घेतलं हो. म्हटलं मग मला केंद्रात जसं फोटो आहे ना तसंच माझ्या डोळ्यासमोर दिसायला हो.
हो हो हो.
मी म्हटलं स्वामी समर्थ महाराज, माझी एवढं छाती दुखायले आणि माझ्यासोबत तर कोण नाही, तुम्हीच म्हटलं माझ्यासोबत कोण नाही म्हटलं.
हो.
मग म्हटल्यानंतर का नाही माझ्या दुखात थांबायला पाहिजे म्हटलं, पाया पडला हो मी तिथंच. मग माझी ज्या वेळेला का नाही पाया पडलो त्यावेळेला असं फोटो माझ्या समोर हाय असं दिसत होतं.
हां हां हां. स्वामी स्वामी दिसले असतील तुम्हाला.
हा हा, दिसल्यानंतर तेव्हापासून माझी छाती दुखायचं थांबले, तेव्हापासून अजिबात दुखले नाही. मग ते एक.
अरे वाह!
आणि परत मी रोज का नाही तारक मंत्र म्हणाला असं घरात असं जपमाळ घेऊन बसल्यानंतर नाही मग माझ्या असं डोक्यावर का नाही काय तर ठेवल्यासारखं व्हायचं.
हं, हं, हं. हां. अरे!
हा.
स्वामींचा आशीर्वादच असेल तुमच्यावरती.
आणि काय मला मला पहिल्यांदा काही असं म्हणजे कळलंच नाही. असं 4-5 वेळा झालं. मी म्हणायचं, मी आणि म्हणताना का मी डोक्यावरनं हात फिरवून घेणार हो. म्हटलं काय असं कपडे ठेवल्यानंतर कसं वाटतंय का ना आपणाला, तसं वाटायचं.
हां, हां, हां. जसं स्वामींनी हात फिरवला डोक्यावर तुमच्या.
हात फिरव हा. म्हटलं काय आहे असं मला असं व्हायला म्हटल्यानंतर का नाही मी परत आमच्या मुलग्याला सांगितलं.
असं मला व्हायला म्हणून सांगितलं. मग ते म्हटलं, मम्मी स्वामी समर्थ तुला येऊन का नाही आशीर्वाद देते ते, असं म्हणून सांगितलं.
<chuckles> बरोबर, बरोबर.
हा हा, असं म्हणून
अगदी मुलाने बरोबर सांगितलं तुमच्या. स्वामींचाच आशीर्वाद आहे तुमच्यावरती.
हा, असं म्हणून सांगितलं. ते एक झालं. परत नंतर का नाही मला असं घरी आणि पूजा करताना का नाही जास्वंदच फुल असते ना हो, ती एकदम हललं.
हं, हं, हं. अच्छा.
हा, म्हणून म्हटलं सगळ्या ताईंचा मी अनुभव सगळ्यांचा ऐकत असते.
ऐकतात. हां, हां. तुम्ही ऐकत असणार.
हा हा.
बरोबर, बरोबर. त्या पद्धतीने तुम्हाला तो वाटलं असेल, की हां, मला स्वामींनीच आशीर्वाद दिला.
आणि हा, माझं पण असं शेअर करावं, मी पण सांगावं माझं लई दिवसापासून माझी इच्छा होते. खरं मला असं सांगू का नको, सांगू का नको असं मला वाटायचं.
नाही, नाही. अनुभव शेअर केला ना ताई, की नवीन अनुभव अजून येतात तुम्हाला. अजून छान नवीन अनुभव येतील.
हा, मला असं म्हणजे की नाही कवा मला रोज रोज ऐकाय, मी कधी शेअर करतो, कधी शेअर करतो मला असं वाटायचं. आणि म्हटलं एक दिवशी आता म्हटलं सांगायचंच, म्हटलं काय माझं चुकलं असेल तर पण माफ करा ताई म्हणून
नाही, नाही, नाही. मी सांगते आईंना, की नक्की तुमचा अनुभव ऐका आणि अनुभव शेअर करायलाही सांगते त्यांना.
हं, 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 हं.
हं.
चालतंय. हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां. ठेवा.